नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या Breaking News मध्ये.
जम्मू काश्मीरमध्ये एक मोठा धार्मिक आणि राजकीय वाद उफाळून आला आहे. श्रीनगरच्या हजरतबल दरगाहच्या नूतनीकरणानंतर लावण्यात आलेल्या एका कोनशिलेवर अशोक चिन्ह कोरलेले होते, ज्याचा स्थानिक लोकांनी तीव्र निषेध केला. लोकांच्या म्हणण्यानुसार कोणत्याही धार्मिक स्थळावर मूर्ती किंवा प्रतीक असणे तौहीद, अल्लाहच्या एकत्वाचा विरुद्ध आहे. यामुळे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी जुम्माच्या नमाजानंतर काही संतप्त लोकांनी या कोनशिलेवर दगड मारून अशोक चिन्ह काढून टाकले. या घटनेनंतर जम्मू काश्मीर वक्फ बोर्डाच्या अध्यक्षा डॉक्टर Darakshan Andrabi यांनी याला दहशतवादी कृत्य म्हटले आहे. त्यांनी नॅशनल कॉन्फरन्स पक्षावर वातावरण बिघडवल्याचा आरोप केला. अंद्राबी यांनी पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांना एफ आय आर नोंदवून Public Safety Act P S A अंतर्गत कारवाईची मागणी केली. दुसरीकडे नॅशनल कॉन्फरन्सचे प्रवक्ते Tanvir Sadiq आणि खासदार आगा सय्यद रुहुल्लाह मेहदी यांनी या कृतीला वक्फ बोर्डाचा मनमानीपणा म्हटले असून धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप केला. या घटनेने काश्मीरमधील धार्मिक आणि राजकीय संवेदनशीलतेचे प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आले आहेत. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.
అందరికీ నమస్కారం. ఏ రోజు Breaking News కి స్వాగతం. చూస్తున్నందుకు ధన్యవాదాలు.